नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राज्य कर्मचाऱ्यांना सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना संदर्भात अधिसूचना जारी करण्याबाबत राज्याचे मुख्य सचिव यांच्याप्रती महत्त्वपूर्ण पत्र सादर करण्यात आले आहे. या संदर्भातील सविस्तर पत्र पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. राज्य शासकीय कर्मचारी शिक्षक यांच्या प्रलंबित मागण्या यामध्ये सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना संदर्भात अधिसूचना जारी करण्याबाबत माहे डिसेंबर दोन हजार तेवीसच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात दिलेल्या आश्वासनानुसार राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना यांच्या वतीने दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी राज्याचे अपर मुख्य सचिव वित्त विभाग यांच्याप्रती हे निवेदनपत्र सादर करण्यात आले आहे. सदर निवेदनपत्रामध्ये नमूद करण्यात आले आहे की राज्य सरकारी कर्मचारी शिक्षकांच्या प्रलंबित मागण्याबाबत शासन स्तरावर आत्मीयतेने विचार केला जाईल अशा स्वरूपाचे निवेदन माननीय मुख्यमंत्री या नात्याने माहे डिसेंबर दोन हजार तेवीसच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात करण्यात आले आहे. यावेळी जुन्या पेन्शनप्रमाणे सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेची अंमलबजावणी करण्याचे शासकीय धोरण जाहीर करण्यात आले, परंतु दुर्दैवाने शासनाने कोणतेही निर्णयात्मक पाऊल अद्याप न उचलल्यामुळे सर्वदूर महाराष्ट्रातील राज्य कर्मचारी शिक्षक कमालीचे नाराज आहेत. तसेच सुधारित पेन्शन योजनेबाबतची अधिसूचना शासन निर्णय अद्याप पारित होऊ शकलेले नाहीत हे वास्तव आहे. तीन महिन्यानंतर विधानसभा निवडणुकीचे बिगुल फुंकले जाईल. सदर निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्यावर पुन्हा धोरणात्मक कार्यवाहीस वैधानिक स्थगिती मिळू शकते. पेन्शनसारख्या संवेदनशील मागणीबाबत शासनाने गंभीरपणे विचार करून सत्वर निर्णय घ्यावा अशी विनंती करण्यात आली आहे. तसेच शासनाने कर्मचारी विमुख धोरण ठेवून सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करण्यासंदर्भात शासन अधिसूचना शासन निर्णय सत्वर पारित करावा अशी विनंती करण्यात आली आहे. या संदर्भातील हा सविस्तर निवेदनपत्र डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे, त्यावर क्लिक करून हा सविस्तर निवेदनपत्र डाउनलोड करू शकता. धन्यवाद.